सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
बस्तवडे येथे मक्का हत्ती गवतातील पंधरा लाख रुपयांचा गांजा जप्त, एक आरोपी ताब्यात. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने तासगाव तालुक्यातील बस्तवडे गावातील चव्हाण वस्ती येथे छापा टाकून एकशे पन्नास किलो वजनाची गांजेची झाडे जप्त केली आहेत. या गांजाची अंदाजित किंमत पंधरा लाख रुपये आहे. या प्रकरणी संशयित आरोपी अजय नारायण चव्हाण, वय पस्तीस, राहणार चव्हाण वस्ती, बस्तवडे याला अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी अजय चव्हाण यांनी आपल्या शेतात मका आणि हत्ती गवत यांच्या पिकांमध्ये गांजाची झाडे लपवून ठेवली होती. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार बारा सप्टेंबर रोजी ही कारवाई करण्यात आली. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्यासह पोलीस हवालदार अमोल ऐदाळे, आम सिद्धा खोत, बाबासाहेब माने, संदीप पाटील, पोलीस नाईक श्रीधर बागडी, सुशील म्हस्के आणि पोलीस कॉन्स्टेबल अभिजित माळकर, संकेत कानडे, रोहन गस्ते, विनायक सुतार, ऋषिकेश सदामते, सोमनाथ पतंगे, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी यांच्या पथकाने ही कारवाई यशस्वी केली. आरोपी आणि जप्त केलेला गांजा पुढील तपासासाठी तासगाव पोलीस ठाण्यात सोपवण्यात आला आहे. नशामुक्ती अभियानांतर्गत पोलिसांची ही एक मोठी कारवाई मानली जात आहे.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.